ठाण्यात मनसे नेते, ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष माननीय अविनाश जाधव यांची बेडेकर शाळेच्या मैदानात महाराष्ट्रात सर्वात मोठी दहीहंडी उत्सव साजरा. या प्रसंगी ठाण्यातील मनसे नेते अभिजित पानसे, ठाणे शहर अध्यक्ष राजेश मोरे व मनसेचे शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली. या दहीहंडी उत्सवात हजारोच्या संख्येने बालगोपाळ यांनी या उत्सवात मानवी मनोरे रचण्याचा आनंद घेतला. याप्रसंगी वरुण राजाने बालगोपाळ यांच्यावर पाण्याचा वर्षाव केला. या दहीहंडी उत्सवात राजकीय नेते मंडळी व हिंदी व मराठी फिल्मी सिटीचे अनेक दिग्गज नेते कलाकारांनी उपस्थिती लावली. या दहीहंडी उत्सवात अविनाश जाधव यांनी सूत्रसंचालन केले. बालगोपाळ व येणाऱ्या गोविंदांचा उत्साह द्विगुणित केला व उत्साह वाढवला.
सात कडक, सात कडक, कडक सात. चला आरामात उतरा. स्वामी समर्थवाले आरामात उतरा. चला रघुनाथ नगरवाले तयार राहा. आणि त्याच्यानंतर फक्त बालवीर मित्रमंडळ नऊ थर लावणार.
व्यासपीठावरती पुन्हा एकदा सांगतो, ज्यांच्यावर जबाबदारी अशाच मंडळींना थांबायच्या, बाकी तरी सगळ्यांनी खाली उतरायचं आहे.
लाव सांगा लगेच.
नौपाडा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय महाजन साहेब यांचं इथे आगमन झालं. आम्ही ठाणे जिल्हा मनसे परिवाराच्या वतीने साहेब आपलं हार्दिक स्वागत करतो.
चला शाबास, सात वाले आरामात बसा, पण आरामात खाली या, चढायचं नाही. एकदम आरामात. वरच्या मुलाला नीट खाली घे. आजच्या वरच्या मुलाला नीट खाली घे. ए यांना सहा लावू द्या पटकन. चल लाव, लाव, चल लाव, लाव, चल. सहा सहा कडक. चला आता बालवीर तुमचं मैदान, आता तुम्ही त्यांच्यावर बालवीर नंतर इंडिया मंडळ म्हणजे येलो टी शर्ट, येलो टी शर्टवर बालवीर झाला की तुम्ही लावायचं.
नऊ थर काही केले जातील. इथे आठ नऊ थर लावणाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनाच आहे की जो वरचा जो मुलगा असेल तो ताट उभा राहायला पाहिजे. बोला. हा हा, एक मिनिट, एक मिनिट. त्यांना जागा करून द्या सगळ्यांनी, मागे मागे आहे जागा, मागे वा. बालवीर मित्र मंडळ चिरगुड इथे नऊ हजाराच्या मागावर रस्ते आहेत, कृपया त्यांना सहकार्य करा.